महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडते आणि या महाराष्ट्र केसरीच्या मैदानातील सेमीचा थरार चालू झाला आहे. मित्रांनो, या मैदानात आज गट एकूण अठ्ठेचाळीस पळाले आणि आता सेमी क्रमांक दोन सुटला. सेमी क्रमांक दोनमध्ये द्वारलेच हरणे सातशे बावीस आणि शिरसोडी रायफल ही पेडगावची एक नंबरची जोडी आज पाहताना पाहायला मिळाली. आणि याच सेमीमध्ये दिवाणी आणि काशी ही एक जोड पाहताना पाहायला मिळाली. नक्कीच मित्रांनो, या दोन्ही जोडीमध्ये काटाकीर अशी लढत झाली. निकाल कोणी घेतला तर मित्रांनो काशी आणि दिवाण्या आणि गाडीचे ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर. तर मग नक्कीच मित्रांनो, दिवाण्या आणि काशीचं खूप खूप अभिनंदन आणि सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय, हरणे आणि रायफलची हार का झाले असे? शेवटच्या क्षणापर्यंत काटाकी लढत दिली, पण काटाकी अशा लढतीत थोड्यात थोडक्यात काटकी काटाकी लढतीत निकाल घेतला आहे काशी आणि दिवाण्यानं. तर नक्कीच फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. आता पण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आताच सेमी दोन सुटला आहे, पित्र लावेल पित्र लावेल तुम्ही पाहू शकता.